अ, आपल्याकडे कांद्याचं क्षेत्र भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि कांद्यामध्ये बियाण्याच्या मोठ्या समस्या आहेत. त्याच्यासाठी कांदा बीजोत्पादन योग्य प्रमाणात घेऊन उत्तम व्हरायटी ज्या राजगुरुनगरमध्ये असलेलं आपलं कांदा आणि लसूण संशोधन केंद्रांनी तयार केलेल्या व्हरायटी याबाबतचा बियाणे प्लॉट संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी कृषि विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ डॉक्टर भोईटे सर इथं आहेत. तर मी सरांना विनंती करतो की सर, आपण काय सांगाल, या ठिकाणी हा बियाण्याचा प्लॉट आहे याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे खरीप आणि रब्बी हंगामातलं कांद्याचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि शेतकऱ्यांच्या पुढं मुख्य प्रश्न असतो की चांगल्या प्रतीचं बियाणं हे उपलब्ध होत नाही आणि जे उपलब्ध होतं ते खूप महागडं असतं. आणि त्यामुळं या दोन ते तीन वर्षांमध्ये आपण माननीय चेअरमन साहेब राजेंद्रदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन संचालनालय राजगुरुनगर यांच्या मा सहकार्यानं आपण कांदा बीजोत्पादन खरीप आणि रब्बी, हळवा आणि गरवा या दोन्ही वाणामध्ये करत आहोत. आणि त्याच्या माध्यमातून ज्या चांगल्या गुणवत्तापूर्ण वाण आहेत कांद्यामधले, जसं की आता आपण हा जो प्रात्यक्षिक प्लॉट बघतोय त्याच्यामध्ये आपण हळव्या जातीचं कांद्याचं भीमा सुपर हा वाण आपण बीजोत्पादनासाठी निवडला आहे आणि रब्बी आणि रांगडासाठी भीमा शक्ती याचं आपण बीजोत्पादन केलेलं आहे.
सर, ह्याचे जे कांद्याचे गोट आहेत ते कशा प्रकारचे, कुठले गोट वापरलेत, म्हणजे बियाणं कुठलं आहे?
आपल्याला <clears throat> यासाठी डी ओ जी आर म्हणजेच directorate of onion garlic Rajgurunagar यांनी चांगल्या प्रतीचे एकसारखे असणारे भीमा सुपर वाणाचे गोट जे कांदे आपण म्हणतो हे आपल्याला दिले ते आणि त्याच्या माध्यमातून ते एकसारखे निवड पद्धतीनं आपण निवडून ते घेतले आणि त्याचा वन तृतीयांश भाग जो आहे पंचवीस टक्के भागपेक्षा कमी असणारा भाग आपण तो कापला, त्याच्यामधून जे एकसारखी एकच रिंग असणारा कांदा बाजूला केला आणि त्याच्या माध्यमातून आपण साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण या बीजोत्पादनासाठीची पूर्ण तयारी केली, गादीवाफे तयार केली, ड्रीप सिंचनचा उपयोग केला आणि गादीवाफ्यावर आपण एकरी साधारणतः पंधरा ते सोळा क्विंटल आपण हा गोट कांदा लागवड केलेला आहे.
या आता सध्या जसं तुम्ही सांगितलं की भीमा सुपर आणि भीमा शक्ती, तर ह्या व्हरायटीच्या बाबतीत काय सांगाल? जसं हा भीमा शक्ती सुपर आहे, हा खरीप कांदा जो आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे?
भीमा सुपर हा रंगानं जर आपण बघितला तर एकदम गडद रंग आहे, लालसर जांभळा रंग आहे. हा कमी कालावधीमध्ये तयार होणारा वाण आहे. एक म्हणजे त्याच्यामध्ये दुंडा कांदा चं प्रमाण, जोड कांदा, दोंडा कांदा ह्याचं प्रमाण, डेंगळ्याचंही प्रमाण ह्याच्यामध्ये नाही आणि टिकायला हा जो कांदा आहे खरीपातल्या इतर वाणांच्या तुलनेत हा थोडासा जास्त टिकतो, परंतु आपण रांगडा आणि रब्बी कांद्याचं वैशिष्ट्य बघितलं तर त्याचा जो टिकण्याचा कालावधी हा जास्त आहे.
जोड कांदा म्हणूया आपण, किंवा डेंगळ्याचं प्रमाण आणि टिकायला कसा राहील? रंगाच्या बाबतीत काय सांगाल?
हा जो आहे भीमा सुपर हा गडद रंगाचा असल्यामुळे बाजारपेठेमध्ये ह्याला चांगली मागणी आहे आणि हा कांदा आपण काढल्यानंतर जरी बाजारपेठेमध्ये विकला तरी इतर वाणांच्या तुलनेत ह्याचा उठाव जास्त आहे. दुंडा कांदा, जोड कांदा, डेंगळा हे प्रमाण नसल्यामुळे शेतकऱ्यांना एक आर्थिक फायदा या वाणातून मिळतो.
आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कांद्यामध्ये क्रॉसिंगचं होतं प्रमाण जास्त होतं किंवा एका कांद्यावरून दुसऱ्या कांद्याकडे परपरागीभवन होतं, तर या प्लॉटच्या बाबतीत तशी काय काळजी घेतलेली आहे?
आपण कृषी विज्ञान केंद्राने महत्त्वाचा हाच भाग घेतला की आपण ज्या ठिकाणी हा कांद्याचा प्लॉट तयार केलेला आहे बीजोत्पादनाचा, हा याच्या जवळपास आसपास दोन किलोमीटरमध्ये इतर कुठलंही बीजोत्पादन कांद्याचं कोणी घेतलेलं नाही आणि मग शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे कांद्याचं बीजोत्पादन घेतलेलं आहे. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी जी आपली आहे या शेतकरी उत्पादक कंपनीच्या मार्फत एस सी शेतकरी उत्पादक कंपनी जी आहे त्याच्या मार्फत आपण हे एकाच ठिकाणी बीजोत्पादन घेतलेले आहे आणि दीड दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये इतर कांदा बीजोत्पादन नसल्यामुळं सर तुम्ही जे म्हणताय की <clears throat> परपर परागीकरण मधमाशांच्या माध्यमातून जे काही क्रॉसिंग होणार आहे ते टाळलं जाणार आहे आणि मग उच्च प्रतीचं उच्च गुणवत्तेचं बी आपल्याला मिळणार आहे.
हां हां बरोबर. आता या खरीपमध्ये आणि रबीमध्ये आपल्याकडून कुठलं बियाणं उपलब्ध होईल ह्या अशा प्रकारचं?
आपल्याकडं दोन पद्धतीचे वाहन आहेत. एक हळवा म्हणजे खरीपातलं जे आपल्याकडे बी उपलब्ध होणार आहे, हा तीन ते साडेतीन महिन्यामध्ये निघणारं खरीपातलं भीमा सुपर हा डीओजारनी प्रसारित केलेला वाण आहे आणि रांगडा आणि रब्बीसाठी जो जास्त टिकाऊ क्षमता असलेला आहे, म्हणजे तो कांदा साधारणतः सहा सात आठ नऊ महिने म्हटलं तरी ठेवायचं म्हटलं तरी टिकतो.
तीन ते साडेतीन महिन्यामध्ये निघणारा,
त्याचा जो रंग आहे तो गडद रंग आहे, त्याला मागणी बाजारपेठेमध्ये, त्याचं वजन कांद्याचं चांगलं भरतं, उत्पादन जास्त आहे, रोगाला कमी बळी पडणार आहे, असा भीमा शक्ति नावाचा वाण हा रांगडा रब्बी म्हणजे गरव्या वाण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध होईल.
त्याचं काय वैशिष्ट्य आहे, शक्तीचं काय वैशिष्ट्य आहे किंवा
भीमा शक्ति हा वाण जो आहे हा उत्पादनाला जास्त उत्पादन देतो.
म्हणजे किती साधारण आपल्या काही शेतकऱ्यांचा अनुभव किती प्रमाण गेले?
आता साधारणपणे आपण जर एक सर्वसाधारण उत्पादन क्षमता आपली महाराष्ट्रातली बघितली, पुणे जिल्ह्यातल्या बघितली, नगर जिल्ह्यातली बघितली तर साधारणपणे आठ टनापासून बारा ते चौदा टनापर्यंत उत्पादन आहे. परंतु गेल्या दोन वर्षामध्ये आपण हा वाण शेतकऱ्यांच्या माध्यमातून वाढवतोय आणि शेतकऱ्यांनी याच वाणाचं उत्पादन अठरा टन, वीस टन, बावीस टनापर्यंत, अगदी तेवीस टनापर्यंत काही शेतकरी पोहोचलेले आहेत आणि याचं उत्पादन मिळवलेले
ते सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे की आमचा कांदा साठवणुकीत टिकत नाही, त्याच्या बाबतीत कसं आहे या व्हरायटी साठवण क्षमता कशी राहील?
आहे. भीमा शक्ति या वाणाचं मूळचाच गुणधर्म जो आहे तो साठवणूक क्षमता या वाणाची सगळ्यात जास्त आहे. म्हणजे तो अगदी जरी आपण झाडाखाली ठेवला, खाली दगडावर आपण लाकडं टाकली, त्याच्यावर फळ्या टाकल्या आणि जरी पोती व्यवस्थित झाकून ठेवली तरी हा वाण जो आहे कांदा हा अगदी सहा सात महिन्यापर्यंत चांगला टिकतो. कांदा चाळीमध्ये व्यवस्थित आपण काळजी घेतली, कांदा काढल्यानंतर साधारणतः एक दोन इंच कांद्याची पात ठेवून तो व्यवस्थित क्युरिंग केलं, म्हणजे त्याला सावलीमध्ये आपण तो सुकवला, पाण्याचं प्रमाण त्यातलं कमी केलं आणि आपण इतर कुठलीही केमिकल औषधं न टाकता डेसिकेटर असेल किंवा आपण राखेचा उपयोग करू शकतो. अगदीच वाटलं तर थोडीशी गंधकाची ट्रीटमेंट आपण करू शकतो. तर अशा पद्धतीनं हा कांदा चाळीमध्ये योग्य हवा जर आपण त्याला व्यवस्थित पुरवली तर हा कांदा साधारणपणे शेतकऱ्यांच्या शेतावर कांदा चाळीमध्ये सात आठ नऊ दहा महिन्यापर्यंत टिकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याचा रंग जो आहे रब्बीमधला जो आमचा शक्ती कांदा आहे त्याचा रंग आम्हाला आकर्षक लागतो आणि मार्केट रेट चांगला पाहिजे. तर त्या दृष्टीनं कसं आहे व्हरायटी चालतील?
हां, अगदी बरोबर आहे सर की शेतकऱ्यांना जो कांदा आपण काढतो तो फिकट रंगाचा असण्यापेक्षा तो जर गडद रंगाचा असेल, तो घट्ट असेल, तो एकसारखा असेल आणि त्याचा रंग गडद असेल तर तो बाजारामध्ये उठाव त्याचा चांगला होतो. आणि एकतर दुंडा कांदा डेंगळा कांदा नसेल तर आपल्याला बघतो आपण तो कापल्यानंतर त्याच्यामध्ये एकच रिंग एकसारखे सर्कल त्याच्यामध्ये दिसतात. ह्याचं प्रमाण हे जास्त असल्यामुळं ह्या कांद्याचं वैशिष्ट्यच असं आहे की टिकायला चांगला आहे, याचं उत्पादन जास्त आहे. आणि तिसरी गोष्ट तुम्ही जे म्हणता की रंगानं तो आकर्षक आहे, जांभळट तपकिरी रंगाचा हा कांदा दिसत असल्यामुळं आणि जसा तो साठवला जाईल तसा तसा त्याचा रंग आणखीन गडद होत जातो.
आमच्या शेतकरी बांधवांना बियाणं कुठं उपलब्ध होईल? समजा बियाणं आम्हाला पाहिजे हे.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मी असं आवाहन करतो की कृषी विज्ञान केंद्राकडं आत्ता आपल्या साधारणपणे मे महिन्यामध्ये कांद्याचं हळव्या वाणाचं भीमा सुपर या वाणाचं बी आपल्याकडे उपलब्ध होईल आणि त्याच्यानंतर रब्बीसाठीचं जे बी आहे ते भीमा शक्ती या वाण्याचं बी सुद्धा आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपल्याला योग्य दरामध्ये हे बी आपल्याला उपलब्ध होईल.
निश्चितच डॉक्टर विवेक भोईटेंनी आपल्याला कांद्याच्या बीजोत्पादनबद्दल अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना बियाणं आवश्यक आहे त्या शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येत्या खरीप आणि रब्बी हंगामामध्ये संपर्क करावा असं मी आवाहन करतो. आणि सरांनी या ब- इथे आपल्याला माहिती दिली त्याबद्दल सर आपलं खूप खूप आभार.
धन्यवाद सर.
धन्यवाद.